Makar Sankranti विशेष आज आपण मस्त अशी खुसखुशीत तिळाच्या चिक्कीची रेसिपी पाहणार आहोत. आता ही चिक्की बनवत असताना यामध्ये आपण एक खास पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे आपली जी चिक्की आहे ना एकदम खुसखुशीत होणार आहे, कुरकुरीत होणार आहे, अजिबात खाताना चिकटणार नाही किंवा चिवट होणार नाही, पातट होणार नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. ही चिक्की बनवण्यासाठी आपल्याला काय काय जिन्नस लागणार आहे ते एकदा पाहून घेऊया. एकदम सोपी ही चिक्कीची रेसिपी आहे, अगदी नवशिके जरी असतील ना ते सुद्धा आरामात बनवतील, अजिबात न फसणारी ही चिक्कीची रेसिपी आहे. तर 200 ग्रॅम इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे आणि 200 ग्रॅमच गूळ घ्यायचा आहे. एक चमचाभर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. गुळाचं आणि तिळाचं प्रमाण आपल्याला सेम ठेवायचं आहे, कमी किंवा जास्त घेऊ नका, नाहीतर चिक्की आपली बिघडेल. तर आता चिक्की बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागणार आहे, कारण चिक्कीचं जे मिश्रण आहे ना गरम असताना आपल्याला लगेचच लाटायचं असतं. त्यासाठी आपल्याला पोळपाटाला अगोदरच तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून ठेवायचं आहे, म्हणजे जास्त घाईसुद्धा होणार नाही. इथे लाटण्यालासुद्धा आपण तूप लावून घेऊया, कारण लाटण्यालासुद्धा जे मिश्रण आहे ना हे चिकटण्याची शक्यता असते. आता लगेचच पुढील कृती करूया. तर इथे मी एक नॉनस्टिक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेऊया. आता यात आपण जो गूळ घेतलेला आहे ना तो यामध्ये टाकायचा आहे. आणि तर इथे आपल्याला गुळाचा एकदम कडक पाक तयार करायचा आहे, कारण आपली जी चिक्की आहे ना हे एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला ह्या गुळाचा कडक पाक तयार करावा लागणार आहे. तर आता गॅस आपल्याला एकदम मध्यम ठेवायचा आहे किंवा कमी ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती हा गूळ जो आहे ना लगेच डार्क रंगावर येईल आणि कडवटसुद्धा लागेल. त्यासाठी गॅस आपल्याला एकदम मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त असा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा जो पाक तयार झालेला आहे ना हा कच्चा पाक तयार झालेला आहे. आता याला आपल्याला अजून थोडं शिजवावं लागणार आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल गूळ जसा जसा शिजत आला आहे तसा तसा छान फेस सुटायला लागलेला आहे. आता हा जो गुळाचा पाक आहे ना तो आपल्याला चेक करावा लागणार आहे. दर 2 मिनिटाला आपण हा गुळाचा पाक चेक करणार आहोत. जास्तही शिजू द्यायचा नाही, नाहीतर आपली जी चिक्की आहे ना जास्त कडक होईल आणि दातांना चिकटेल. तर आता हा जो पाक आहे ना हा अगदी जेलीसारखा आहे. अजून याला 1 ते 1.5 मिनिट आपण शिजवून घेऊया. तर थोडासा कडक पाक आपल्याला तयार करायचा आहे. गॅस एकदम आता कमी करायचा आहे या स्टेजला. आता पुन्हा एकदा चेक करून पाहूया. गूळ आपल्याला एकदम असा गोळीसारखा तयार झाला पाहिजे किंवा तोडल्याच्या नंतर तो तुटला पाहिजे, असा आपल्याला कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. आता हा जो गूळ आहे ना याची छान अशी गोळी तयार झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हा पाक अगदी परफेक्ट आहे आणि गूळ टाकल्याच्या नंतर अगदी टणकन आवाज येतो. तर हा पाक आपला तयार झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गुळाचा पाक अगदी गरम असल्यामुळे यामध्ये आता आपल्याला एक खास सिक्रेट पदार्थ वापरायचा आहे, तो म्हणजे इथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे पाव चमचा. त्यामुळेच आपली जी चिक्की आहे ना एकदम भुसभुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. आता गॅस आपण बंदच केलेला आहे. लगेचच आपण यामध्ये जे तीळ आहे ना भाजलेले ते टाकून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे फटाफट मिक्स करायचं आहे आणि लगेचच आपल्याला लाटायला घ्यायचं आहे.
ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे, कारण हे जे मिश्रण आहे ना गरम गरम असतानाच व्यवस्थित लाटलं जातं, थंड झालं की व्यवस्थित लाटलं जात नाही, त्यामुळे ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे. जेव्हा आपण यामध्ये तीळ मिक्स केले तेव्हा थोडंसं मिश्रण आपलं पातळ होतं आणि कढाई गरम असल्यामुळे हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता हे परफेक्ट मिश्रण आपल्या चिक्कीसाठीचं तयार झालेलं आहे. लगेचच आता पोळपाटावरती काढून घेऊया, कारण हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला लाटावं लागणार आहे. त्यासाठीच आपण पोळपाटाला आणि लाटण्याला तेलाने किंवा तुपाने अगोदरच ग्रीस करून ठेवायचं आहे, म्हणजे जास्त घाई होत नाही. कारण जर हे मिश्रण जास्त काळापर्यंत बाहेर राहिलं तर याची चिक्की जी आहे ना व्यवस्थित आपल्याला लाटताही येत नाही आणि हे जे मिश्रण आहे ना हे थंड होऊन जातं. तर आता सुरुवातीला छान असं स्पॅच्युलाच्या मदतीने मी त्याला गोल करून घेते आणि फटाफट लाटून घेते. आता ही जी चिक्की आहे ना ही आपल्याला थोडीशी मध्यम ठेवायची आहे, म्हणजे अगदी जास्त पातळही करायची नाही आणि अगदी जास्त जाडही ठेवायची नाही, तर मध्यम अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी एकदम मीडियम अशी ही लाटून घेतलेली आहे. आता ही आपण आता गरम असतानाच आपल्याला हिला कट करून घ्यायचं आहे, कारण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर ही अजिबात व्यवस्थित कट होत नाही. तर आता हे हलकंसं मिश्रण कोमट असतानाच याला कट मारून घ्यायचे आहे. त्यापूर्वी यावर तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट कापून घातलेले आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता इथे मी हे पुन्हा एकदा लाटण्याने व्यवस्थित असे दाबून घेणार आहे, नाहीतर जेव्हा आपण चिक्की कट करू ना ते मध्ये मध्ये येतील आणि चिक्की व्यवस्थित कट केली जाणार नाही. हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे आणि फटाफट आपण आता हे जी चिक्की आहे ना ती कट करून घेऊया. आता तुम्ही ही जी चिक्की आहे ना तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. फक्त हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देऊ नका, हलकंसं कोमट असतानाच आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर अजिबात चिक्की व्यवस्थित कट होत नाही, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर मस्त अशी मी छान अशी चौकोनी आकारामध्ये ही तिळाची चिक्की कट करून घेतलेली आहे. ही जी चिक्की आहे ना अगदी 1 ते 2 महिना अजिबात खराब होत नाही, मस्त अशी कुरकुरीत राहते, खुसखुशीत राहते. आता आपण जे चिक्कीसाठीचं मिश्रण तयार केलेलं होतं ना, तर ह्या मिश्रणाचे तुम्ही ही चिक्की न बनवता सेम पद्धतीने लाडूसुद्धा वळवू शकता. फक्त मिश्रण गरम गरम असताना आपल्याला हे लाडू पटापट वळावे लागणार आहे. तर आता ही जी चिक्की आहे ना ही आपल्याला अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. गरम गरम असताना ती व्यवस्थित कट होत नाही, कारण गूळ गरम असल्यामुळे व्यवस्थित ती चिक्की आहे ना तिचे तुकडे पडत नाही किंवा चिवट होते. तर पूर्णपणे थंड करून घेतली तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही चिक्की या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि आता तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाजही येईल की आपली जी चिक्की आहे ही एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे, अजिबात वातड किंवा चिवट झालेली नाही.
चिक्की बनवण्याची एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर मग आता ही चिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर मस्त अशी खुसखुशीत ही चिक्की तयार झालेली आहे. ही तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली तर अगदी महिना ते 1.5 महिने अशी जशीच्या तशी कुरकुरीतच राहते. तर आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आजची ही चिक्कीची रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करून जा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.